बिग बॉस मराठीच्या अनसीन अँड देखामध्ये अभिजीत आणि सूरज हे गार्डन एरियात बोलत असतात. अभिजीत हा सूरज याला समजावत असतो की शिक्षण कमी आहे किंवा नाही आहे याचा अर्थ व्यवहार कळणार नाही असा नाही आहे. माझी आजी कंप्लीट अशिक्षित होती, तिला काहीच नाही यायचं. तिला 10 रुपये दिले ना हातात, तिला समजायचं नाही यातील 5 रुपये कसे काढायचे. माझी आजी भाज्या विकायला बसायची तेव्हा ती गिऱ्हाईकाला सांगायची, 10 रुपयातील 5 रुपये कसे होतात तसे मला द्या. म्हणून मला वाटतं ती जर करू शकते तर तू तर खूप करतोस. तू एवढी मेहनत करतो, एवढा छान टास्क खेळतोस, तू का नाही करणार? कोणी शिकवते म्हणून शिकू नकोस. मग ते काय पुस्तकी ज्ञान होतं, ते तेवढ्यापुरतीच राहतं. पण स्वतःच्या एक्सपिरियन्सने, स्वतःच्या अनुभवाने जे तू शिकशील ना ते तुला तुझ्या आयुष्यात नेहमी लक्षात राहील, ते डोक्यात राहील. म्हणून स्वतःच्या अनुभवाने शिक. कशाला आम्ही तुझ्यासोबत राहू, काय गरज आहे? तू पडशील, तू उभा राहशील, तू पुन्हा पडशील, तू पुन्हा उभा राहशील. तू जेवढा खाली पडशील तेवढा जास्त उंच उभा राहशील. मी आता 40 वर्षाचा आहे, पण मी आजही शिकतोय, आजही चुका करतोय, परत उभा राहतो आणि दुसऱ्या दिवशी स्वतःला बोलतो, माझी चूक झाली पण मी आता पुन्हा त्याच्यातून शिकेन. कारण शाळेत शिकलेलं नाही राहत लक्षात. जे तुझ्या अनुभवाने तू शिकशील ना ते तू कधीच विसरणार नाही. तर अशा प्रकारची समज अभिजीत हा सूरजला देतोय. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.